नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचं नाव सासूबाई नेमकं वागायचं तरी कसं, भाग 3. आत्तापर्यंत आपण पाहिलं सासूबाईंच्या वागणुकीने शुभ्रा त्रस्त होऊन माहेरी गेली. आता समीर कशा प्रकारे आईला समजावेल हे आपण भाग 3मध्ये पाहूया. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई, काय रे समीर, शुभ्रा दिसत नाही घरात, कुठे गेली? समीर खोटं बोलला, आई मी तिला तिच्या घरी सोडून आलोय, तिच्या आईची तब्येत बिघडली आहे, येईल 2 दिवसांनी. तुझी झोप मोड नको म्हणून तुला उठवलं नाही. 2 दिवस शुभ्रा नाही, आता मलाच काम करावं लागेल म्हणून सासूबाईंच्या अंगावर काटाच आला. सासूबाईंना आता रोज हातात जेवण नाश्ता मिळत होतं. आज मात्र सगळंच काम त्यांना करावं लागणार होतं. चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. त्यांनी स्वयंपाकाची तयारी सुरू केली. भाजीसाठी मसाला त्यांना वाटायचा होता. त्यांनी मिक्सरची पिन जोडली, पण आज मिक्सर चालूच होत नव्हता. बाई, काय झाले या मिक्सरला, चालूच होत नाही, शुभ्राच्या सासूबाई मनातच बोलत होत्या. सासूबाई, समीर जरा इकडे येतोस का, बघ या मिक्सरला काय झाले. समीर, आई अगं माझं लॅपटॉपवर काम चाललंय. अरे ये ना, हा मिक्सरच चालू होत नाही, बघ जरा. आई आज तू पाट्यावर कर मसाला बारीक, मला वेळ नाही, तसंही तू पहिलं तसंच करत होतीस ना. समीर आईला म्हणाला. आता सासूबाईंना शेवटी पाटा काढूनच मसाला बारीक करावा लागला. समीर आज अडेला पेटला होता. आज त्यांना पहिल्यांदाच त्यांचे पहिले दिवस आठवले. आज ते दिवस त्यांना नको वाटत होते. तासभर कधी गेला त्यांना कळलंच नाही. त्यांना आज मिक्सर किती महत्त्वाचा आहे असं वाटू लागलं. आता त्यांना अजून धुणं भांडी राहिलेला स्वयंपाक करायचा होता. त्यांनी आधी वॉशिंग मशीनला कपडे लावावेत विचार केला. सगळी कपडे त्यात टाकून त्या वॉशिंग मशीन चालू करत होत्या, पण खूप उशीरपर्यंत वॉशिंग मशीन हे आज चालूच होत नव्हती. त्यांनी पुन्हा समीरला हाक मारली. यावेळीही त्याने आईला सांगितलं, आई तू तुमच्या काळी हातानेच कपडे धुवून टाकायचीस ना, तर यावेळी पण तसंच कर, कारण मला खूप काम आहे, मी काही काम सोडून बाहेर येऊ शकत नाही, त्यामुळे तू मला बोलवू नकोस. आता स्वयंपाक, कपडे, भांडी सगळी कामं सासूबाईंसमोर फिरत होती. आज त्यांना सगळं काम, जेवण, धुनी भांडी करेपर्यंत 2 वाजलेलेही कळाले नाही.
आज त्यांना शुभ्राची खूप आठवण येत होती. एवढं काम करून आज त्या खूपच थकल्या. जेवण करून जरा आराम करावा या विचाराने त्या रूममध्ये गेल्या. तिथे पाठ टेकवली की त्यांना बरं वाटलं. उकाडा खूप असल्याने त्यांनी एसीचं बटन चालू केलं, पण आज तोही चालू नव्हता. काय बाई, आज नशीबच फुटकंय माझं. त्यांची खूप चिडचिड झाली. समीर, या एसीला काय झालंय बघ, चालतच नाही. समीर, आई अगं तू पहिले काढलेस ना बिना पंख्याचे एसीचे दिवस. कशाला मला सारखं बोलावून माझ्या कामात अडथळा आणतेस? अरे काढले तसे दिवस, पण आता सवय राहिली का? आई, हेच मी तुला समजावत होतो. तू जसे दिवस काढलेत ना तसे शुभ्रानं नाही काढले दिवस तिच्या घरी. तिला हे सुख लहानपणापासून पायाशी लोटांगण घालते. तू कशाला तिला सारखे आमचे पहिले दिवस असे होते तसे होते सांगत असतेस. समीर पुढे म्हणाला, बघ आई, तुझी अवस्था एक दिवस जगायचं म्हटलं तरी कशी झालीय. तुला आता तुझे जुने दिवस जगू वाटतायत का? बघ तुझी अवस्था, एक दिवसही तू तुझे जुने दिवस काढू शकत नाहीस. तुला हेच सांगत होतो, तुझ्या जुन्या दिवसात आणि आत्ताच्या दिवसात खूप फरक आहे. तुला तरी ॲडजस्ट करू वाटतायत का ते दिवस? तू शुभ्राकडून का अपेक्षा करतेस सारखी? तिला घालून पाडून तू का बोलत असतेस? आई, तुमचा जमाना जसा होता तसा तुम्ही राहिला, मग आत्ताच्या मुलींनी त्यांच्या जमान्यानुसार राहायला वागायला हवं ना. शुभ्रा आणि मी तुला हेच सांगत होतो, जमान्यानुसार चालायला हवं. शुभ्रा जॉब करते, माझ्या बरोबरीने कमवते, तिच्या आवडीनुसार कपडे घालते, नीटनेटकी राहते, त्यात काय बिघडलं आई? आज सासूबाईंच्या डोक्यात नीट प्रकाश पडला. नक्की त्यांचं चुकतंय कुठं हे त्यांना समजलं. समीर पुढे म्हणाला, तरी आई, शुभ्रा तुला ज्या गोष्टी आवडत नाही त्या करत नाही, तुझा आदर ठेवते, कधी उलट बोलत नाही. आई, आजच्या काळात शिकलेली असून दुसऱ्याचा मानपान जपणारी आहे शुभ्रा, पण तू तिला नेहमी दुखावतेस. म्हणून तुला मला दाखवून द्यायचं होतं की नक्की तुझं चुकतंय कुठे, कारण तू स्वतःची चूक कधीच मान्य करत नाहीस. शुभ्राचं तुझी चूक असली तरी तीच वेळोवेळी तुझी माफी मागते, म्हणूनच मी तुला आजचा असा दिवस दाखवला. सासूबाईंना आता समजलं की काळानुसार बदल करणे किती गरजेचं आहे, कारण त्याही आता त्यांचा काळ एक दिवसही ॲडजस्ट करू शकत नव्हत्या. सासूबाईंना आज समजलं त्यांची सून खूप चांगली आहे. घरातील खूप दिवसांनी काम केल्याने त्या कामाची किंमतही त्यांना समजली. आता शुभ्रा बिंदास त्या घरात राहू शकत होती, वावरू शकत होती, कारण सासूबाई जुना काळ विसरल्या होत्या. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन.
Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.